कोणी काय कारण सांगतात, कोणी काय कारण सांगतात, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, मुश्किलों के दौर में हर कोई, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किल एक मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है. दोन शब्द आमच्यासाठी. समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलवून बोलवून त्यांना सगळी मदत दिली जाते आहे, आर्थिक मदत दिली जाते आहे, गाड्यांची मदत दिली जाते आहे. उपोषण करते त्यांचे आले तर दोनशे जेसीबी उभे राहत आहेत, हेलिकॉप्टरची फुलं. लेकरं गरीब आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांना तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सगळ्यांना जे शांत आहेत त्यांच्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, जे आमच्या विरोधात जे शक्ती देतात कुणाला, त्यांना मात्र आम्ही विसरणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावी लागेल. त्यांना त्यांची किंमत जी आहे, ही जे चाललंय त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षांना, तुम्ही असं समजू नका तेच सगळे काय आहे, आम्ही कोणी नाहीत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.